नमस्कार, मी गीतांजली लव्हाडे. आपण बघत आहात Loksamasya news. संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचा वाढदिवस माजलगावमध्ये विविध उपक्रमाने साजरा. संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचा वाढदिवस निमित्त भव्यदिव्य रक्त शिबिर माजलगावमध्ये घेण्यात आले. शेकडो तरुण रक्तदान करण्यासाठी उपस्थित होते. सकाळी 9 वाजता रक्तदान शिबिरास सुरुवात झाली असून सायंकाळी 7 वाजेपर्यंत रक्तदान करण्यात आले. तसेच जरांगे पाटील यांच्या दीर्घायुष्याला मिळावे म्हणून आज माजलगाव मुकबधीर शाळा येथे फळ वाटप व शालेय साहित्य वाटप करून वृक्ष लागवड करण्यात आली. सकल मराठा समाज माजलगाव शहाजी सोळंके, विजय दराडे, सिद्धू खराडे, तुकाराम नावडकर, अण्णासाहेब सोळंके, गणेश पाटेकर, गोपाळ जोगदंड सह अनेक मराठा बांधव उपस्थित होते. सकल मराठा समाज माजलगाव यांच्या वतीने उपक्रम राबवण्यात आला.
प्रियाली भानुदास डके आणि मी आज मनोज दादांच्या वाढदिवसानिमित्त इथं आली आहे रक्तदान करायला. माझं ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे आणि
पहिल्याच वेळेस रक्तदान तुला असं का वाटलं की बाबा आजच रक्तदान करावं, याच्यानंतर सुद्धा करता आलं असतं?
हो हो. मनोज दादांनी खूप प्रयत्न करतायत आमच्यासाठी.